नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप जास्त स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना समजलंच असेल की हा कोणता व्लॉग आहे. तर ॲक्च्युली हा दहीहंडीच्या दिवशीचा व्लॉग आहे. त्या दिवशी मला सुट्टी होती आणि तुम्ही किचनमध्ये बघू शकता की किती जास्त पसारा आहे आणि माझा टर्न पण होता क्लिनिंगचा, त्याच्यामुळे एक एक करून पटकन क्लिनिंग करायला घेतलं. पण त्याच्या आधी ना गाणी लावणं हे इम्पॉर्टंट आहे, कारण की त्याशिवाय कामच नाही होत.
तुमको बताऊं, तुम पर मरता हूँ मैं, सच कहता हूँ, मांग के देख लो मुझसे जान. सुनो ना सुनो ना सुन लो.
कामं करता करता हा असा वेडापणा तर चालूच असतो आणि गाणी असल्यावरती कोणाला नाही आवडत गाणी ऐकायला. काम पण खूप होतं, त्याच्यामुळे गाणी ऐकत ऐकत ना पटपट काम होतं. माझ्याकडे या भुईमुगाच्या शेंगा खूप दिवस तशाच होत्या आणि मला सोलायलाच जमत नव्हतं. त्या मी आज थोड्याशा फोडल्या आणि त्याच्या एकदम कमी झाले होते शेंगदाणे, पण ते मी यूज करेन आता. आणि त्यानंतर थोडीशी भांडी वगैरे घेतली घासून. मग मला सगळा किचन ओटा घ्यायचा होता क्लीन करून आणि गॅस तर इतका खराब झाला होता ना, त्याच्यामुळे त्याला घासून घासून क्लीन करायला लागलाय मला. खूप जास्त टाइम गेलाय माझा त्यामध्येच आणि खूप तेलकट वगैरे पण झालं होतं, कारण की आठवडाभर भेटतच नाही करायला. आम्ही नुसतं पुसून घेतो पाणी टाकून, पण असं घासून वगैरे घेणं ना अजिबात नाही जमत डेली रुटीनमुळे. त्याच्यामुळे असंच सॅटर्डे संडे एखाद्या दिवशी सगळं क्लीन करून घ्यायचं. मस्तपैकी सगळं आवरलं आणि किचन एकदम चकाचक केलं होतं. तोपर्यंत मला ना भूक पण खूप लागलेली आणि आज म्हणलं छानपैकी अशी मसूरची आमटी करूया. अख्खा मसूर होता माझ्याकडे, तोच शिजवायला टाकला. कांदा, लसूण, टोमॅटो सगळं चिरून रेडी होतं. कणिक पण मळली होती मी आणि मस्तपैकी पांढरा भात पण केला होता सोबत. कुकरमध्ये बहुतेक पाणी जास्त झालं होतं, त्याच्यामुळे ते सगळं खाली सांडलं होतं आणि मी एवढं क्लिनिंग केलेल्याची सगळी वाट लागली होती. पुन्हा सगळा स्वयंपाक झाल्यानंतरच क्लीन करावं म्हटलं आणि पटकन भाजी टाकायला घेतली. आता माझ्याकडे मिक्सर नाही आहे, त्याच्यामुळे मी कशाची प्युरी वगैरे केली नव्हती. तसंच कांदा टोमॅटो तेलामध्ये टाकून परतून घेणार होते आणि तोपर्यंत इकडे मसूर पण शिजली होती. आमचा ना जरा दुसरावाला गॅस बारीक आहे, त्याच्यामुळे मी इकडे शिफ्ट केला, म्हणजे जरा पटकन होईल हे सगळं. यामध्ये ना आपले बेसिकच मसाले घातले होते, घरची चटणी, नॉर्मल मीठ, हळद आणि थोडंसं तिखट. हे सगळं छान परतून घेतलं आणि मग शिजवलेला अख्खा मसूर टाकला त्यामध्ये. थोडंसं पाणी टाकायचं आणि छान शिजवून घेतलं दहा मिनटं. त्यानंतर भाजी पण छान रेडी झाली आणि खूपच भूक लागली होती, त्यामुळे पहिल्यांदा मी जेवायला घेतलं मस्तपैकी चपाती, भाजी आणि आमटी. असा माझा मेनू होता. दिसायलाही भारी दिसते आणि टेस्टला पण भारी झालं होतं. पोटभर जेवण केलं आणि त्यानंतर थोडासा आराम केला. संध्याकाळी ना मस्तपैकी रेडी झालो होतो, कारण की आम्हाला जायचं होतं दहीहंडी बघायला. सगळ्या रूममेट्सला घेऊन मग आम्ही निघालो होतो दहीहंडी बघायला आणि इथे खूप मोठा कार्यक्रम होता.
आम्हाला जायला थोडंसं लेटच झालं, कारण की इथे आधी ना ढोल ताशा पथक होतं आणि ते आम्ही मिस केलं. इथे आता बाकीचाच कार्यक्रम चालू झाला होता आणि तोच आम्ही बघत बसलो होतो. मग सगळे लोक छान एन्जॉय करत होते आणि आम्ही पण या गर्दीमध्ये ना बघत बसलो होतो सगळं. इथली दहीहंडी फोडायला ना थोडासा टाईम होता आणि कार्यक्रम अशीच गाणी वगैरे चालू होती, त्याच्यामुळे म्हणलं इथे समोरच आणखीन एक मंडळ होतं की जिथेही खूप मोठी दहीहंडी होती. मग आम्ही तिकडे निघालो होतो जायला, पण जातानाही ना खूपच जास्त गर्दी होती. सो मी आणि माझ्या रूममेट्स आम्ही सगळे एकत्रच होतो. सो सगळे निघालो होतो दुसरीकडे जायला. जाताना ना दुसरीकडचा अजिबात काही आवाजच येत नव्हता, त्याच्यामुळे म्हणलं आहे की नाही आहे नक्की. पण गेल्यानंतर बघितलं इकडेही भरपूर गर्दी होती. त्यांचं त्यांचं तिकडे काहीतरी चालू होतं, त्याच्यामुळे इथे गाणी पण नव्हती लावलीत. इतक्या गर्दीमध्ये पण ना मला खूप आपले फॉलोअर्स भेटले आणि यातलीही काही छोटी मुलंही होती आणि मोठे लोकही होते. तर हे सगळे ना आपले यूट्यूबला, इंस्टाग्रामला असे सगळीकडे आपले व्लॉग्स बघतात. सगळे खूप जास्त अप्रिशिएट करत होते आणि मला खूप छानही वाटत होतं सगळ्यांना भेटून, त्यामुळे त्यांच्याशी बोलले आणि त्यानंतर हा सगळा कार्यक्रम. सो इथेही गाणी लावून सगळे नाचत होते आणि खूप जास्त एन्जॉय करत होते सगळे लोक. गर्दी पण खूप होती, पण आम्ही खूप वेळ थांबलो होतो कारण की दहीहंडी फोडताना बघायची होती. इथे आधी सलामी द्यायचं चालू होतं. मी ना हे असं कधीच बघितलं नाही आहे, फक्त व्हिडिओमध्ये बघितलं होतं आणि फर्स्ट टाईम मी समोर बघत होते सगळं, त्याच्यामुळे मला खूप जास्त आवडत होतं. दहीहंडीच्या वेळी खूप जास्त गर्दी असते ना आणि आमचं घरही लांब असायचं, त्याच्यामुळे मी काय कधी बघितलीच नव्हती आणि पुण्यामध्ये आल्यापासून पण मी एवढं काही बघितली नव्हती. सो ही फर्स्ट टाईमच आहे आणि लास्ट इयर पण आम्ही फोडायच्या आधीच गेलो होतो. सो आत्ता बघताना ना मला खूप छान वाटत होतं आणि मी खूप जास्त एक्सायटेड पण होते. असा हा सगळा दहीहंडीचा कार्यक्रम आम्ही एन्जॉय केला आणि त्यानंतर मग घरी निघालो जायला. सो भेटूया आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला जर आपले व्लॉग आवडत असतील ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाय.